पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई येथील अरबी समुद्रात स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारणीसाठी जलपूजन 8 वर्षांपूर्वी पार पडले होते. मात्र अद्यापही स्मारकाची एकही वीट रचण्यात आलेली नाही, ज्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक संभाजीराजे छत्रपती यांनी अरबी समुद्रात शिवस्मारक शोध मोहीम आंदोलन पुकारले असून आज 6 ऑक्टोबर रोजी मोठ्या संख्येने शिवभक्त आणि नवी मुंबई स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते नेरूळ येथे संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे जाण्यासाठी एकत्रित झाले आहेत.
आपण पाहिलं असेल की गेल्या 6 वर्षापूर्वी स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जलपूजन केलं होतं स्मारकाचं आणि 200-250 कोटी खर्च केलेले दाखवलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारे स्मारकाचं एक इंचही काम झालेलं नाही आहे. आणि त्यासाठीच स्वराज्याचे स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात ही शोध मोहीम चालू आहे. या महाराष्ट्राची, या देशाची अस्मिता असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जर का अशा प्रकारे अपमानित करण्याचं काम कोण करत असेल तर त्यांना धडा शिकवण्याचं काम करणार आहोत त्या ठिकाणी. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून या विधानसभेला सामोरे जात आहोत. या विधानसभेमध्ये पहिल्यांदा पाऊल टाकल्यानंतर स्मारकाच्या बाबतीत पहिलं काम करण्याची आमचं मानस असेल आणि कुठल्याही प्रकारे कामकाज होऊन देणार नाही अशी वेळ आणल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाहीये. ते आता जर का कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर आमच्याकडूनही जशास तसं उत्तर भेटेल. आम्ही शांततेचं आंदोलन करतोय, आम्ही कुठलंही हिंसक आंदोलन करत नाहीये, परंतु त्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रात त्यांनाच जर का दंगली घडवायची असतील तर ते अडवतील, अन्यथा आम्ही शांततेने आंदोलन करतोय, ते आम्हाला आंदोलन करून देतील.
सीनियर फील्ड जर्नलिस्ट फोरम जोशी यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नेरूळ, नवी मुंबई.